भाजप हा अत्यंत विकृत आणि कपटी पक्ष आहे. तो जिंकण्यासाठी काहीही करेल. जसं महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये त्यांनी घोटाळे केले, आता हळूहळू बाहेर येत आहे. बिहारमध्ये तेच उद्योग चाललेले आहेत. भाजप हा पराकोटीचा कपटी पक्ष आहे. मला इतिहासातलं उदाहरण आता आठवत नाही, यांच्या इतका कपटी कोण आहे, असेल कोणी कपटी, म्हणजे शिवाय अनाजी पंत वगैरे उदाहरणं देतात लोक, पण हा कमालीचा कपटी पक्ष आहे. यांना कोणताही विधिनिषेध नाही, यांना कोणतीही तत्व नाहीत, तेव्हा ते करू शकतात. त्यांचं पहिलं टार्गेट काय? तू मगाशी जे म्हणालास राजवर टीका करत नाहीत, राज आणि उद्धव यांची युती तोडणं हे पहिलं टार्गेट आहे.
हो.
राजच्या मनामध्ये विष कालवायला सुरुवात झालेली आहे. तो आशिष शेलार काहीतरी बोलतायत, फडणवीस काहीतरी बोलतायत, म्हणजे मूर्खासारखे बोलतायत. पहलगामच्या
तो हल्ल्याची
हल्ल्याची हे करतायत, मनसेने जे लोकांना मारलं इथे, म्हणजे हिंसाचाराचं समर्थन मी कधीच करणार नाही, पण पहलगामच्या हल्ल्याशी तुलना करता, एक तर पहलगामच्या हल्ल्याला भाजप जबाबदार आहे, मोदी सरकार जबाबदार आहे.
जसं धर्म
कोण कोण बोलायला लागलेत. आता काल एका शिंदेच्या मंत्र्यांनी, केंद्रीय मंत्र्यांनी, काय नाव मी विसरलो त्याचं, दखल घेण्यासारखे सुद्धा लोक आहे, प्रतापराव जाधव, दखल घेण्यासारखे सुद्धा लोक नाहीत. मुंबईची राज मुंबई ही राजधानी होती कोणाची? गुजरातची. काय म्हणजे मला खरंच म्हणजे सभ्य भाषेत बोलणं यांच्याशी शक्यच नाही. हा, म्हणजे मी आता आवरतोय स्वतःला. मुंबई ही गुजरातची राजधानी होती. गुजरात आणि महाराष्ट्र, आता मी हे ह्या प्रताप जाधवसाठी सांगतोय, हा एक मे एकोणीसशे साठला दोन्ही राज्याची निर्मिती झालेली आहे, लक्षात घ्या. गुजरात आधी नव्हता गुजरातची राजधानी असायला.
बरोबर,
हे खुळे लोक आहेत यार, मला कळत नाही. बाळासाहेब ठाकरेंनी यांच्यावर काही संस्कारच केलेले नाहीत. हे मवाली लोक आहेत, यांना केवळ बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई मिळाली म्हणून हे इथपर्यंत आलेले आहेत. यांना काही अक्कल नाही, ती अक्कल शिंदेना सुद्धा नाही, म्हणून ते जय गुजरात म्हणालेले आहेत. महाराष्ट्राला एकदा एका सक्षम विरोधी पक्षाची गरज आहे.
बरोबर.
आता भाजपवाले, आता मी निशिकांत दुबेचं स्टेटमेंट बघितलं की तुम्ही उत्तर भारतीयांना काय मारताय, मुसलमानांना मारा. कशाला मारा मुसलमानांना? पण उद्या जर तुम्ही येऊन इथे धमक्या देणार असाल, समजा निशिकांत दुबे येऊन धमक्या देईल, कोणतरी टिनपाट उत्तर भारतीय नेता येऊन म्हणतो की आम्ही आता महापौर उत्तर भारतीय करू, तर हे आम्हाला चालणार नाही. मी सुद्धा सांगतो, आमची अहिंसा ही दुबळ्याची अहिंसा नाही. आम्हाला अरे कराल तर आम्ही कार्य करणार. आम्ही कोणालाही मारणार नाही, पण आम्ही मारणाऱ्याचा हात धरणार, हे लक्षात घ्या.
तुम्हाला जे वाटतं ना आम्ही गांधीजींचं नाव घेतो म्हणजे आम्ही गाल पुढे करू, असं आम्ही काही करणार नाही. गांधींबरोबर आम्ही आंबेडकरांचंही नाव घेतो हे लक्षात घ्या, आणि भगतसिंगांचंही नाव घेतो. मुंबईत येऊन जर कोणी वाह्यातपणा करणार असेल, दमदाटी करणार असेल तर मनसैनिक बाजूला ठेवा, शिवसैनिक बाजूला ठेवा. हा निखिल वागळे सुद्धा मराठी माणसाचं संरक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरेल हे मी सांगतो. याचं कारण खूप गुंडगिरी आपण बघितली उत्तर भारतीयांची, गुजरात्यांची.
हम्म, हम्म.
अरे तुम्ही गुजराती सोसायटीमध्ये आम्हाला मटण शिजवू देत नाही, तुमचं मासे करू देत नाही, हा तर आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे.
हो.
तुम्ही समजता काय गुजरात आहे का हा? तुम्ही मालाड वगैरे सोसायटीमध्ये जा, बोरिवलीला जा, तिकडे अंधेरीचे पुढे तर गुजरातच झालाय.
अगदी.
गुजराती माणसाची दादागिरी उत्तर भारतीय आम्ही सौजन्याने वागतो. मराठी माणूस कोणाच्यावर सक्ती केली का? नाही. आम्ही प्रेमाने बोलतो, हिंदी सुद्धा बोलतो. टॅक्सीवाला हिंदी असेल तर हिंदी बोलतो.
हो.
मला माझी बायको सांगते तू का हिंदी बोलतोस, तू मराठीत बोलायला पाहिजे. बरोबर आहे, मराठीतच बोलायला पाहिजे, पण आम्ही सौजन्याने बोलतो, आम्ही प्रेमाने बोलतो, कारण आम्हाला साने गुरुजी माहिती आहे.
बरोबर.
आम्ही आंतरभारतीचं तत्व मानतो.
हम्म.
आमचा हिंदीला विरोध नाही, आमचा कोणत्याही भाषेला विरोध नाही, आमचा जबरदस्तीला, सक्तीला, दादागिरीला विरोध आहे.
बरोबर.
तुम्ही जर दादागिरी करण्यासाठी हात पुढे कराल तर आम्ही तो हात रोखू, याविषयी काही मनामध्ये शंका बाळगू नका. आम्ही मराठी लोक जे आहोत ते सहनशील आहोत, पण जर आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही अन्यायाविरुद्ध आवाज करणारच. सर्व हिंदी लोक वाईट नाही आहेत. हिंदी हिंदी जनतेमध्ये सुद्धा पुरोगामी विचार आहे, प्रतिगामी विचार आहे, हिंदी साहित्यात सुद्धा आहे, हिंदी पत्रकारितेमध्ये सुद्धा आहे. पण माझं दुःख हे आहे की हिंदीमधले जे पुरोगामी लोक आहेत ते मराठी माणसाच्या बाजूने उभे राहिले नाहीत. एक सोहित मिश्रा उभा राहिला, एक अशोक कुमार पांडे उभा राहिला. तुम्ही राहा ना, आम्ही काय म्हणतोय ते लक्षात घ्या ना.
बरोबर. बरोबर.
दक्षिणेचे लोक काय म्हणतात ते लक्षात घ्या. आम्ही हिंदीचा द्वेष करत नाही, आम्ही सर्व भाषांवर प्रेम करतो, पण तुमची दादागिरी चालू देणार.
हो.
हिंदी पत्रकार, हिंदी पोलीस अधिकारी, हिंदी I S अधिकारी यांचं सगळी एक गँग आहे मुंबईमध्ये, आणि ते मिळून सगळे उपद्व्याप करत असतात आणि वाटेल ते उपद्व्याप सुद्धा करतात.
हम्म. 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 हम्म.
आता मी जास्त बोलत नाही, आज एवढंच पुरे. पण मी हिंदी भाषिकांना सांगू शकतो, आम्ही प्रेमळ आहोत, आम्ही सगळ्यांना सामा सामावून घेतलंय मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, तेव्हा आमच्या प्रेमाचा गैरफायदा घेऊ नका.
हो हो. बरोबर.
हे बघ, देवेंद्र फडणवीस आता वेडेपिसे झाले आहेत, कारण मराठीचा मुद्द्यावर त्यांना माघार घ्यावी लागली. आता काय करतायत, महाराष्ट्र धर्म तर काल चालू केलं पॉडकास्ट.
हम्म.
आधी त्यांनी जाहीर केलं की अभिजात मराठीचा दिवस ऑक्टोबरमध्ये साजरा करण्यात करण्यात येईल म्हणून.
बर.
माहिती आहे ना, सरकारने जाहीर केलं दोन चार दिवसापूर्वी.
ज्या दिवशी हां हां हां
ऑक्टोबरचा दिवस अजून जाहीर केला नाही, पण ऑक्टोबरमध्ये अभि हा अभिजात मराठीचा दिवस असणार तो.
म्हणजे ज्या दिवशी निर्णय झाला तो दिवस का? बर बर बर.
तर आता यांना आठवण आली अभिजात मराठीची, आता यांना आठवण आली की अभिजात मराठीचा दर्जा आम्ही दिला वगैरे वगैरे.
हं, हं.
भाजप हा मराठी माणसाचा पक्ष कधी नव्हता. भाजप हा मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अमराठी लोकांचाच पक्ष पक्ष होता. सांगतो, फडणवीसना मी मोजतच नाही, फडणवीस एकदम राजकारणामध्ये वाया गेलेला माणूस आहे. पण मोरे सर, सदानंद मोरे सर, आम्हाला आदर आहे मोरे सर, मोरे सरांबरोबर होता, म्हणजे म्हणजे कालपर्यंत तरी होता.
हं, हं.
काल मला लाज वाटली सदानंद मोरे सरांची. याचं कारण ते फडणवीसना साहेब साहेब म्हणत होते. कुठे मोरे सर, मी तुम्हाला खरंच सांगतो, मला काल लाज वाटली. तुमच्याविषयी आम्हाला इतके दिवस आदर होता, तुम्ही ज्ञानी आहात. काल तर तुम्ही तुपा तुकाराम महाराजांचा सुद्धा अपमान केला. तुकाराम महाराज कधी सत्तेपुढे झुकले नाहीत, हे सत्तेपुढे झुकले.
हं, हं. हं, हं.
आणि महाराष्ट्र धर्म म्हणून हे जे फडणवीस बोलत होते हे अजिबात फडणवीसचं ज्ञान नाही. मी सांगतो, फडणवीस काय अभ्यासक आहेत का महाराष्ट्र धर्माचे, महाराष्ट्राच्या इतिहासाचे, महाराष्ट्राच्या परंपरेचे? कधी ऐकलंय का फडणवीस याविषयी बोलताना? हे सगळं माझा तर हा आरोप आहे, हे सगळं जे फडणवीस काल बोलत होते ते मोरे सरांनीच दिलं असणार, माझा असा संशयच आहे. कारण हे ज्ञान मोरे सरांचं आहे, हा विषय मोरे सरांचा आहे.
बरोबर.
आणि मोरे सर मुलाखत घेत होते.
संत साहित्य आणि इतिहास.
मोरे सर, मी तुम्हाला सरळ सांगतो, मुलाखत घेणं हे तुमचं काम नाही, तुम्ही मुलाखत द्या.
हं. द्या.
फार वाईट मुलाखत, प्रश्न पण नीट विचारत नव्हते, म्हणजे बळजबरीने कोणीतरी बसवलंय असं वाटत होतं मोरे सरांना. मोरे सर, तुमचा अपमान आम्ही सहन करू शकत नाही, लाज वाटते, कृपया असं करू नका, कृपया असं करू नका, हवं तर सरकारमधून बाहेर पडा. याच्यावर काय देतं तुम्हाला सरकार? गाडी देतं, काय पगार देत असेल, what ever, त्या गोष्टी महत्वाच्या नाही, तुमची विश्वासार्हता महत्वाची आहे.
बरोबर.
मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या विचारवंतांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे.
हं.
हिटलरला सुद्धा मदत करणारे खूप विचारवंत होते, संगीतकार होते, लेखक होते. काय झालं त्यांचं शेवटी?
हो.
जेव्हा इतिहास तुम्हाला सांगतो की तुम्ही हुकुमशाही विरुद्ध उभं राहायला पाहिजे, तुम्ही फॅसिझम विरुद्ध उभं राहायला पाहिजे, तेव्हा विचारवंत जर फॅसिझमच्या बाजूने उभे राहिले तर त्या विचारवंताची काहीही किंमत राहत नाही.
खरं.
ती लाचारी आहे, ती चाटुगिरी आहे. महाराष्ट्रातल्या विचारवंतांना मोरे सरांचं वागणं हा इशारा आहे, कृपया असं वागू नका. कारण हे भाजपवाले केवळ हिंदुत्व आणतील असं नाही, ते महाराष्ट्र धर्म सुद्धा संपवतील, हे लक्षात घ्या. सुद्धा मी साहित्य संस्कृती मंडळाचा मेंबर होतो विलासरावांच्या वेळेला, तेव्हा पुष्पा भावे होत्या, स्पष्टपणे बोलायच्या, दिसलंच होतं.
हं. हं.
विचारवंताचं हेच काम आहे ना, आम्हाला काही नको आहे. विचार विचारवंत, लेखक, पत्रकार यांचं हे काम आहे ना, स्पष्ट बोलणं.
बरोबर.
समाज हे म्हणतोय, समाजाची गरज आहे सांगणं हे काम आहे.
आणि नाहीतर हे नाही तेवढी उदारता.
मला लोक म्हणतात तुम्ही स्पष्ट बोलता हो, हे लोकांना स्पष्ट बोललेलं या राजकारण्यांना आवडत नाही.
हं.
आवडतं की नाही हा त्यांचा प्रश्न आहे. बोलणं, स्पष्ट बोलणं, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन, आविष्कार स्वातंत्र्य हा आमचा मुद्दा आहे.
हो. बरोबर.
एवढ्यासाठीच तर आपण आहोत ना खरं सांगायला.
खरंय, खरंय, खरंय.
पत्रकारितेत कशाला आहोत? खरं सांगायला आहे.
हं.
तेव्हा जर राजाला सांगायची वेळ आली की राजा तू नागडा आहेस, तर आम्ही सांगणार, तुम्ही काही म्हणा.
हं. बरोबर.